युवक मंडळ पुसद द्वारा संचालित वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पुसद येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्सवात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय कुमारी वंदना पोले मॅडम उपस्थित होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे शिक्षक Shri A B Rathod sir, Shri S G Rathod sir, Shri N T Rathod sir, Shri B N Dok sir, Shri Vijay Rathod sir व mahaesh chavhan sir उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी वंदना पोले मॅडम यांनी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे औक्षण करून शाल व श्रीफळ देऊन एक आगळा वेगळा उपक्रम राबविला. विद्यार्थ्यांनी आपले शालेय जीवनातील अनुभव मनोगतातून व्यक्त केले. शिक्षक व शाळेबद्दल विद्यार्थ्यांनी कृतज्ञता आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या. प्रास्ताविकेतून श्री ए टी राठोड सर यांनी विद्यार्थ्यांना पेपर कसे सोडवावे व कसे लिहावे याबद्दल अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्ष भाषणात मुख्याध्यापिका कुमारी वंदना पोले मॅडम यांनी शाळेतील दिवस केवळ अभ्यासापुरते सीमित नसतात, येथे मिळालेले अनुभव, संस्कार आणि मूल्येच आयुष्याचा खरा पाया घडवतात. शाळा ही केवळ ज्ञानाचे केंद्र नसून येथे मिळणारे अनुभव, संस्कार आणि मूल्येच आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आधारस्तंभ ठरतात, असे अनमोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग नववीच्या विद्यार्थिनींनी केले, तर आभार शाळेचे ज्येष्ठ शिक्षक Shri R D Burbure sir यांनी मानले. यावेळी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.